मग पल्लवी मॅडम झाली का गाडी शिकून? ताई काय ताई, आणि इकडे चावी.
हे घे.
गाडी शिकायची आहे?
येते मला.
अरे वा, कुणाकडून?
मंजू दादा आणि दादा भैयानी शिकवली मला.
अरे वा, मग छान येत असेल गाडी. एक काम कर, गेटच्या बाहेर गाडी काढून दे तेवढी. हे धर,
देते की ते.
काढ काढ. Madam stand.
काय?
थांब काढून दे. ते गाडीला चावी लावायची असते आणि चालू करायची असते, तेव्हा गाडी चालू होते. करा चालू. येते ना तुला?
हो येते मला.
करा चालू. का येडेस का पल्लवी? पडली असतीस का नाही? उधर.
ठीक आहे.
शाळा शिकायची पहिला, मग असलं करत बसायचं. इटे मिले गेडी.
शिकायला लागले ना मी.
शिकतेस होय? बरं बरं, शिक शिक.
जा तू, तू नको माझी काळजी करूस.
तर आले मग.
तू जा, तुला उशीर होत असेल ना रित्याला भेटायला.
काय म्हणलीस?
म्हटलं तुला उशीर होत असेल ना रित्याला भेटायला.
तुझ्या आता मारच खाशील बघ. जा शाणेस.
आय लवकर आणखी चहा.
हो आणते.
काय गाय, कसली साखर आहे ह्याच्यात?
काय झालं त्याला आता? पी की.
नको, तोंड बघ कसलं झालंय.
काय झालं तुझ्या तोंडाला आता?
आय, जास्त साखर खाल्ली की तोंडावर फुटकुळ्या येते त्या.
येऊ दे, कोण बघणार आहे तुला?
हाय बघणार आहे कोणतं.
हा रित्या, काय म्हणलास रे? कोण आहे?
काय नाही, जाऊ दे.
अरे सांग की बाळा, खरंच का कोणी आहे का रे?
नाही ग कोण.
अरे रित्या सांग की, आईपासून लपणार आहे का रे? सांग की कोण आहे रे, कुठली आहे रे?
नाही ग, खरंच नाही. जाऊ दे, मला वेळ झालेले.
कुठं असं अर्ध सांगून निघालायस?
नाही ग, नाही.
अरे सांग की बाळा, कुठं राहते सांग की, ती तर सांग.
नाही ग आय, खरंच नाही कोण.
रित्या कशी दिसते रे ती? गोरी आहे ना? अरे सांग की तरी.
होय अगं, तुझ्या गतच आहे, गोरीच आहे ती. बडबड बडबड.
रित्या खरं होय रे?
होय ग,
कुठं राहते रे ती?
हाय आपल्याच गावची,
अयो, आपल्या गावची म्हणजे आपल्या जातीतली आहे का काय?
आपल्यापेक्षा वरची. येऊ का मी?
झाला का चहा? आम्हाला पण दे एखादा कप.
हो आणते, बसा.
हे माहित्या आई शपथ.
अरे दमा ना.
I I I I I शपथ, जरा वरती टाकला की. ओ ताना नाना, ही कोण आहे हो?
अरे हे माहित नाही तुला?
नाही.
सबसे कातील गौतमी पाटील.
गौतमी पाटील
हा.
ही कोण आहे?
अरे ही बाय आहे.
मग ही अशी का करते अशी?
अरे ते लावणी करत्या लावणी.
हा घे बसा, आता आम्हाला माहित नाही लावणी कशी असत्या.
मग कसले असते?
अहो, लावणी कशी टान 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 टाना ना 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 धनक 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 अशी लावणी असत्या. असली कुठे लावणी असते?
अरे तेव्हा जमाना गेला की आता. आता हे न्यू जमाना आहे, न्यू.
न्यू
हा.
म्हणजे बायका बी नवीन आहेत का काय?
मग
होय हो. आपल्या गावात असली कोण बाई बी आहे का नाही?
आपल्या गावात असली बाय येडा बेडा आहेस का? पुण्यात आहे त्या, पुण्यात.
पुण्यात?
हं.
हा.
लय भारी आहे त्या. एकदा चल माझ्या बरं. अरे तुला नेतो एक दिवस बुधवार पेठत. पेटत नेतो तुला पेटत. बुधवार पेठ आहे तिथं. एकदा चल माझ्या बरं पुण्याला.
कुठल्या पेठेत?
बुधवार पेठ.
मग त्याच्या पुढे पोलीस चौकी आहे का नाही, जरा तिथं पण जाऊन या.
आला साहेब तुम्ही?
हा मग कोण?
तुम्ही कसं काय इकडं?
हा
एवढे दिवस कुठं गायब होता?
हा, आता कसं कामाचं विचारलं सा? अहो मोठ्या साहेबांनी मला ट्रेनिंगला पाठवलं होतं की हवालदार बाबुराव राहिला नसता, आता इन्स्पेक्टर बाबुराव झाला असता. 2 मार्का पाय हुकला.
2 मार्क पाय.
हा, उडी जरा जास्त घे पाहिजे, पण ते जाऊ द्या.
बोला.
मोठ्या साहेबांचा आपल्याला आशीर्वाद आहे. मला सांगा, आमची माणसं कुठे बघितलीत का?
माणसं?
हा,
माणसं बिनसं आपण काय बघत नाही बघा. बायका बिका असल्या तर सांगितलं असतं तर बघितले असतं.
अहो ताना नाना दिदीन ताना, अहो आपलं वय काय, बोलताय काय? खरंच या गावाला शिस्त नाही बघा. अहो तुम्हाला विचारलं माझी माणसं, माझी माणसं म्हणजे आमचे पोलीस मित्र गप्पी, मायकल, चॉप्सी, ते कुठं आहे ते विचारलं.
ते वे आत्ता होती की इथं. आयला आत्ताच होती इथं बघा. कुठे गेले काय माहित.
तुम्हाला कुठे दिसलेत का ते? आणि मला सांगा, त्या तिघांना खरंच बघितलं नाही तुम्ही?
बोला की. नाही नाही
नाना तिकडं काय आहे, कोण लपलंय का?
नाही, तिकडं काय नाही.
मग कशाला तिकडं बघताय?
अहो असंच इकडं तिकडं.
लपाय लागलायस काय? लोप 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 लपतोयस काय? ताना नाना, ती तिघ जण दिसली तर मला सांगा बर का.
हो हो सांगतो की साहेब.
आणि हा ताना नाना, खोटं बोलायचं नाही.
नाही नाही, खोटं कशाला बोलतोय मी.
हा, तुम्हाला माहिती आहे ना, खोटं बोलणं हा अपराध आहे आणि अपराध केल्यानंतर शिक्षाही मिळतेच. काय मिळणार?
शिक्षा.
हा, आणि बाबूराव तर तुम्हाला माहितीच आहे, हान कान कान पाड बुदबुदा. तुमच्या संग बोलाय मला टाइम नाही हो, मला लय काम आहेत, जातो मी. चला.
गेलं बाबा एकदाची.
भैया वाचलो.
नाही तर काय, फुकटची कामं लावतंय.
बाबूरावचा आहे ना डोक्याला ताप झालाय, ताप.
भैया, असं किती दिवस लपणार त्यांच्यापासून?
होय भैया.
या बाबूरावचा काहीतरी कार्यक्रम केला पाहिजे.
भैया मी काय म्हणतोय, आपण याला मारून टाकू का?
हे काय पण बोलतेस रे, मारून टाक्या का?
भैया मग
थांब जरा, मला काहीतरी विचार केला पाहिजे.
भैया मारून टाकूया, नाहीतर तो आपला सोडणार नाही.
काय पण बोलतेस हे, येणार घरी.
भैया मी काय म्हणतोय, ह्याचे आपण पोलीस कपडे चोरी को, म्हणजे तो ड्युटीवर येणार नाही, म्हणजे तो आपल्याकडे पण येणार नाही.
लगा कसं काय शक्य आहे? कपडे चोरी आणि चोरी येडवीड आहे का रे?
भैया मी काय म्हणतोय, आपण एक चादर घेऊया आणि त्याच्या अंगावर टाकूया आणि पता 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 मारूया, म्हणजे त्याला कळणारच नाही कुणी मारले ते. आणि त्याच्या भीती नाही ना तो आपल्याकडे येणार नाही आणि त्या गावात पण येणार नाही.
हा कुठं हुशार आहेस की लागा, एक नंबर. त्याला आहे ना एवढा मारायचा, एवढा मारायचा, एवढा मारायचा, एवढा मारायचा, एवढा मारायचा, एवढा मारायचा,
अहो भैया पुढचं बोला की.
एवढा मारायचा, एवढा मारायचा. त्याच्या चार पिढ्यांनी आहे ना बाबरा हवालदारला कसा मारलेला ह्यो मार लक्षात ठेवला पाहिजे.
हम्म
चला मग, my name is Guppy.
हम्म
Baburao हवालदारची पण घेतो पप्पी.
हम्म.
चला.
पप्पी बाबूरावला पप्पी फक्त त्याची बायकोच देणार. आणि गप्पी तू बाबूरावला मारणार काय? बाबूरावला? तुला अजून माहित नाही बाबूराव काय आहे. नाही तुझा पद्धतशीर कार्यक्रम कर ना. नावाचा हवालदार बाबूराव नाही मी. कोण? बाबूराव.
चिक्या कुठे चालला?
हा, अगं ती श्यामानाला पैसे द्यायला निघाली.
आणि रित्या
तिथे गेलाय मैदानावर.
मैदानावर का?
अगं ती मालिका नाही का लागरी झाले,
त्याचं काय?
त्यातलं बघून त्याला नाद लागलाय मिलिटरी भरती व्हायचा.
कशाचा असं अचानक?
अगं ती डोक्या पडल्या करते.
तरी म्हटलं एवढ्या दिवस झालं गायब कुठं आहे. बरं कुठल्या मैदानावर आहे?
ती तलावावरच्या मैदानावर गेलाय.
बरं ठीक आहे, तू जा, मी जाते. रित्या
सई, अगं सई, तू इथं
तुला बघायला आली.
काय करतेस?
मला चिकानं सांगितलं तू ग्राउंडवर आलायस म्हणून, मग आली तुझ्याकडे.
शिके काय बाई बी आहे का ग?
ए काय पण काय बोलतोयस?
काय पोटातच राहत नाही त्याच्या.
ते जाऊ दे, एक विचारू का?
हां बोल ना.
मालिका बघतोयस?
मालिका? अगं नाही, मी नाही बघत मालिका.
माझ्या संग तरी खोटं बोलू नकोस.
अगं ते आई बघते जरा कधी कधी, म्हणून मी पण त्यासोबत जाऊन बघतो.
<laughs> रित्या असा कसा रे तू?
असं कसं म्हणजे?
भोळा आहेस बघले.
मी नाही बघ.
पण वय तुझ्या अशा भोळ्यापणावर एखादी पोरगी भाळली आणि तू तिच्याकडे गेलास तर?
अजून कुठं आल्या खरं ती?
म्हणजे तुझी इच्छा आहे ती यावी.
नाही नाही, मस्करी करतो. सई, एक विचारू का?
विचार कर.
मी भरती करतोय ते चालेल ना तुला?
चालेल.
पण मी भरती झालो आणि तुझ्यापासून लांब गेलो तर?
हे बघ रित्या, तू भरती हो नाही हो, मी आयुष्यभर तुझ्या सोबत राहील, तुझ्या सावलीसारखे.
खरं होय?
खरंच सांगते मी. बाकी सगळं जाऊ दे, आत्ता जे करतोयस की नाही त्याच्यावर लक्ष दे, कष्ट कर आणि बघितलेली स्वप्न पूर्ण कर.
होय.
जाऊ का? बाय.
नमस्कार मंडळी, मी तुमचं गप्पी देतो सगळ्यांना पप्पी. इथपर्यंत एपिसोड बघितला म्हणून धन्यवाद. एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये कळवायचं. आणि हा त्या माझा ते दुसरा पार्टनर आहे तो जरा बाहेर आहे, तो जरा येड आहे, म्हणून मी सांगतोय फक्त गप्पीच्या नावाच्या कमेंट करायच्या. फक्त गप्पी, ओनली गप्पी, दुसरं कोण नाही. गप्पी म्हणजे गप्पी, गप्पी एक नंबर गप्पी. गप्पी आणि सगळ्या कलाकारांच्या नावाच्या कमेंट करायच्या आणि एपिसोड कसा वाटला सांगायचा आहे का नाही? <laughs> चला.
ए कुत्र्या, तुला आमचीच गाडी भेटली बे मुतायला.
आणि भैयाने बघितलं ना, असा मारल ना तुला
कुणाची गाडी आहे माहिती आहे का तुला?
मुश्किल होय.
अरे मार त्याला, मार. अरे डोळ्यात बोट घाल त्याच्या. परत ना गाडीकडेच बघितलं नाही पाहिजे त्यानं. अरे घे ना तिथला दगड, घाल डोक्यात त्याच्या. धरला, घे घ्या, घाल, मार मार तू मार. धर धर तिला, धर.
ए, चल बा इथनं. सोड दे. डोक्या बिका पडले का रे?
ए सई, काय विषय?
गण्या, डोकंच फोडीन काय परत जर कुत्र्याला हात लावलास तर.
ए तुझं तू काम बघ की.
हे गण्या, कोणाच्या पण नादी लागतो मी रे.
अरे बघ की कशी ताटती.
ए नीट बोल काय गण्या, नाहीतर
नाहीतर काय?
नाहीतर काय करणार आहे? मारणार आहे का तू त्याला? मार बघू.
बघायचंय तुला.
हा बघायचं आहे, मार बघू.
काय रे गाण्या, काय विषय?
कुठं काय?
ते काय डोक्या पडले तुला मारायला?
नाही, आपल्या गाडीवर कुत्रं मुतलं म्हणून.
मुतलं म्हणून काय? म्हणून काय
मारलं.
कुत्रं मुतलं म्हणून त्याला मारलं. तुझे आईला तुझे कुत्रं मुतलं म्हणून त्याला मारलंस? आ, एखादं माणूस मुतलं असतं त्याला पण असंच मारलं असतंस का? आ?
हो, सॉरी भैया.
अव घाल तुझ्या. एक काम कर, चल सॉरी बोलून टाक. सॉरी. अरे तिला कुठं सॉरी म्हणतेस? तिला काय चाटायचंय वे? कुत्रा सॉरी म्हण, सॉरी म्हण, म्हण की सॉरी.
सॉरी डॉगेश भाऊ.
तू पण सॉरी बरोबर का माझं? झालं का मन समाधान? सॉरी म्हणला की देव. हे काय, ह्यो तर सॉरी म्हणला, पण तू त्याला मारलं, चार चौघात इज्जत घालवली. हा, त्याला कोण सॉरी तुझा बाप म्हणणार आहे?
सॉरी मी कुणाच्या बापाला बी म्हणत नाही.
सॉरी तर म्हणावं लागल तुला, नाहीतर तुझ्या बापाला.
सपान बघ.
अच्छा, ॲटिट्यूड.
चला.
भाई, अरे कुठं सरतयस? भाई, मिरची लईच कडक आहे. काय म्हणणार रे?
भाई, मिरची लईच कडक आहे. असू दे, आपल्याला काय बांधायचे हा? तिच्यासारख्या 56 खरेदी करू, ती पण तिच्या सातबाऱ्या सकट. शेवटी कोण आहे आपण? हा?
दुकानदार.
कोण आहे आपण?
दुकानदार.
कोण आहे?
दुकानदार.
कोण आहे?
दुकानदार.
च्या आईला.
तुझ्या आईला पाऊस यायला लागला का रे?
होय बाय.
येऊ दे, पाऊस आहे, येणारच.